अरे. Pickup pickup pickup. Come on, come on, come on, pickup pickup. लवकर फोन उचल ना.
हॅलो.
हां, हॅलो हॅलो हॅलो. तुमच्याकडे जो फोन आहे तो माझा आहे. मी मार्केटमध्ये विसरून गेले होते.
असं का? हा मोबाईल तर मला मार्केटमध्येच मिळाला. जर कोणी फोन केला असता तर मी देणारच होतो त्यांना. अजूनपर्यंत कोणी फोनच केला नाही ना. कोणी फोन केला नाही तर पोलीस स्टेशनला द्यायचा विचार केला मी, पण आता तर फोन तुम्ही केला आहे ना.
<laughs> Thanks. बरं, मी कुठे येऊन माझा फोन घेऊ?
मी तर सध्या बाहेरच आहे. तुम्ही कोणत्या एरियात आहात?
मी चांदणी चौकात राहते.
अच्छा, चांदणी चौकात राहता का? थोड्या वेळाने मी त्याच परिसरामध्ये येणार आहे. आलो की तुम्हाला समोरासमोरच फोन देतो.
<laughs> अच्छा, thank you so much.
अच्छा, तुम्ही तुमचं नावच सांगितलं नाही.
माझं नाव कविता आहे सर.
ठीक आहे कविता, तुमचा ॲड्रेस सांगता का?
मी पत्ता सांगते, तुम्ही नीट लिहून घ्या.
बोला.
Number 13, SSKK road,
हं, हं.
Chandni Chowk.
10 मिनिटातच मी तिकडे येतो. ओके?
<laughs> Okay sir, खूप thank you.
It's okay.
<laughs> उफ. <laughs>
अच्छा, कविता मॅडम आहेत का?
हो, मीच आहे.
मॅडम, तुमचा फोन.
Oh yes, thank you.
<laughs>
खूप खूप thank you.
हां हां मॅडम, तुमचा हरवलेला फोन दिलाय परत तुम्हाला.
खूप thank you. मी कधीच विसरणार नाही.
चहा मिळेल का प्यायला?
अहो, वाईट नका वाटून घेऊ, या आत.
हां, thank you, thank you madam. हां, दरवाजा लावून घ्या.
संकोच नका करू, या ना, बसा.
<laughs> हां, ओके. माझाही फोन असाच एकदा मिस झालेला होता. फोन नव्हता तेव्हा खूप वैतागलो मी. त्यासाठीच तुमचा फोन मी पटापट इथे येऊन दिला.
बर, खूप खूप धन्यवाद सर. मी तुम्हाला कसे धन्यवाद देऊ तेच समजत नाहीये. तुम्हाला काही?
पैसे का? नाही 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 नाही, ते तसं काही नाही. ही एक प्रकारची छोटीशी हेल्पच आहे ना. असं फक्त बोलूनच पाठवणार का मला? मी चहा विचारला त्याचं काय?
ओ सॉरी, खूप सॉरी. तुम्ही एक मिनिट थांबा, मी गरम गरम चहा करून आणते.
अच्छा, ठीक आहे. हं.
चहा घ्या ना सर.
मॅडम, एक छोटीशी मदत हवी आहे.
हो नक्कीच, विचारा ना.
घाईत निघताना मी माझं पाकिट आणलेलं नाही आहे. पेट्रोल टाकण्यासाठी एक 100 रुपये मिळतील का? नंतर मी तुम्हाला जीपे करतो.
It's okay, काही हरकत नाही. काळजी करू नका, मी देते.
हां हां, ठीक आहे.
हे घ्या.
खूप खूप आभारी आहे मॅडम.
<chuckles> हे पुरेसे आहेत का अजून हवे?
नाही नाही, अजून काही नको आहे मॅडम, हे ठीक आहेत.
<chuckles> हं.
अरे तू काय म्हणतोयस? आत्ता म्हणालास की मी पाकिट नाही आणलंय आणि पाकिटामध्ये घेऊन काय करतोय? आत ठेव, आत ठेव. बरं झालं तिनं बघितलं नाही ते.
हं. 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 आह. हं. हं. हं, हं. हं. आह. हं. हं.
आता तर सगळं मस्त आहे.